पिंपळगाव पांढरी या ठिकाणी घडलेल्या निर्घृण खुनाची पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखा व करमाड पोलीस ठाणे येथील अधिकारी यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत व तपासाबाबत मार्गदर्शन केले. त्यावर स्थानिक गुन्हे शाखा प्रभारी अधिकारी सतीश वाघ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाणे करमाड व स्थानिक गुन्हे शाखा येथील एकूण पाच पथके नेमण्यात आली होती. सदर खुनातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने अवघ्या चोवीस तासात जेरबंद करण्यात आल्याचे समजते.
दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपळगाव पांढरी या ठिकाणी सोलापूर धुळे हायवे आहे, त्या ठिकाणी शेतगट क्रमांक एकशे पा पासष्टमध्ये एक शरीरापासून धड वेगळे असले किंवा डोके वेगळे कापून ठेवलेले असल्याचे मृतदेह तिथं आढळून आल्याबाबतची माहिती आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने लोकल पोलीस स्टेशन करमाडचे अधिकारी आणि त्याचबरोबर एल सी बीचे ऑफिसर्स तात्काळ त्या ठिकाणी रवाना झाले. आम्ही स्वतः additional S P, S D P O हे सर्व आम्ही त्याच रात्री तिथं रवाना होऊन जी काही सर्वसाधारण परिस्थिती पाहून ते नक्कीच मर्डरचा प्रकार आहे हे निष्पन्न झालं आणि त्या अनुषंगाने पाच टीम्स तात्काळ त्या तिथे तयार करण्यात गेले करण्यात आले गेले एल सी बी आणि लोकल पोलीस स्टेशन करमाडचे. जे मृतदेह होता त्याचा वयाचा अंदाज बांधून मिसिंग संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर शहर किंवा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये कुठे काही मिसिंग आहे का याबाबत अधिक तपास केले असता त्याच दहा तारखेलाच दुपारच्या वेळेस पुंडलिक नगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मिसिंग दाखल आहे आणि त्या मिसिंगमध्ये आठ तारखेपासून एक व्यक्ती नामे राजेश कापसे ही व्यक्ती मिसिंग आहे याबाबत माहिती मिळाली. त्यांच्या नातेवाईकांना तिथं पाचारण करण्यात आले आणि त्यांनी तो मृतदेह त्याचाच आहे हे त्यावेळेस मान्य केलं आणि त्या अनुषंगाने मृतकाच्या भावाच्या तक्रारीवरून सी आर नंबर शहाऐंशी ऑब्लिक वीसशे चोवीस सॉरी सी आर नंबर तीनशे बहात्तर ऑब्लिक वीसशे चोवीस भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला.